स्वतःचे वेगळेपण जपणारे केरी गाव. सागरी किनारा लाभलेले महाराष्ट्राच्या सीमेलगत असणारे पेडणे तालुक्यातील केरी. महाराष्ट्र बॉर्डरजवळ असणारे हे गाव गोव्यातून वेंगुर्ल्याकडे जाताना लागते. सुंदर सागरी किनाऱ्याबरोबरच जागृत देव आजोबा देवस्थानामुळे हे गाव प्रसिद्ध आहे. देव आजोबावर अनेक लोकांची अनन्य श्रद्धा आहे. आजोबाला हाक घातली की तो पाठराखण करणारच यावर भक्तांचा नितांत विश्वास आहे. साधारण फेब्रुवारी महिन्यात मोठी जत्रा भरणारे हे देवस्थान सागरी किनाऱ्यावरच आहे.
इली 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 इली. अरे गावचे आजोबाच्या जात्रेक मावशी इली, मावसो इलो, मावशी इली, मावसो इलो, मामा मामी भावजी इलो. इली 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 बघनात राहिली, इली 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 बघनात राहिली, इली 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 बघ बाजरा इली. इली बघ इली बघ इली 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 बघ गावचे आजोबाच्या जात्रे, आजोबाच्या जात्रे, आजोबाच्या जात्रे.
चारीही बाजूनी भिंत नसलेले हे उघडे देवस्थान खांबांवर उभे आहे. वरती छप्पर आणि त्यावर कळस.
राखणदारा तुझ्या
शिवाय या छप्पराच्या वर छोट्याशा घुमटी सदृश रचनेमध्ये असणाऱ्या विविध ऋषीमुनींच्या मूर्त्या या वास्तूच्या सौंदर्यात भर घालतात. देवळाच्या मधोमध एक खडप आहे, तोच देव आजोबा. या मूळ देवाच्या सभोवताली आठ खांब उभे आहेत आणि त्या खांबांवर गणपती, शंकर, विष्णू आदी देवांच्या सुबक मूर्त्या कोरलेल्या आहेत. रचनेचे वेगळेपण असलेले हे मंदिर केरी किनाऱ्याची शोभा वाढवते. देवळाच्या पलीकडे असणारा हिरवागार वृक्षांनी समृद्ध डोंगर देवळाच्या सौंदर्यात आणखीन भर घालतो.
मनाक लागल्या भक्तगण आयल्या तुझ्या चरणा.
केरी बंदराचा राखणदार देव आजोबा. देवळाच्या मधोमध असणाऱ्या त्या खडकावर देव आजोबांचे वास्तव्य असते असा श्रद्धाळूंचा विश्वास आहे. देव आजोबा म्हणजे राखणदार.
गावी श्वास जाऊन गाजता तू दाई दिगनी.
देव आजोबा केरी बंदराची राखण करतो. एकदा त्याला हाक मारली की सदैव आपली पाठराखण करतो, अशी देव आजोबाच्या भाविकांची दृढ श्रद्धा आहे. आपण घरातील जाणत्या वृद्ध व्यक्तीला आजोबा म्हणतो. घरातले मोठे आजोबा कसे आपल्याला सांभाळून घेतात, आपल्यावर प्रेम करतात, मोलाचे मार्गदर्शन करतात, तसाच भाव या देवाबद्दल असल्याने त्याला आजोबा म्हणतात असे तिथे असणाऱ्या एका भाविकाने सांगितले.
श्री आजोबा देवा राखणदारा, तुझ्या नावाचो देवा ध्यास लागला.
तुम्ही नक्कीच देव आजोबांबद्दल अधिक माहिती देऊ शकता. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.